आगामी काळामध्ये पुरोगामी म्हणून खासदार प्रणिती शिंदे या आपल्याकडे मते मागण्यासाठी आल्यास त्यांना चपलेने मारून पळवून लावा, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे अमोल लांडगे यांनी सोलापुरात भाषणावेळी केली. विधानसभा निवडणुकीत वाढलेल्या 76 लाख मतदान वाढीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सोलापुरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चा जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर आल्यानंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. त्यावेळी लांडगे यांची भाषण करताना जीभ घसरली. ते म्हणाले, निवडणुकीमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर व सुजात आंबेडकर यांच्यावर टीका केली. वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणून संबोधले. त्या खासदार प्रणिती शिंदेची आमच्या नेत्यावर टीका करण्याची लायकी नाही. त्यांचे नाव काढताच आजही आमच्या महिला भगिनी पायातील चप्पल काढतात. यापुढील काळामध्ये त्या पुरोगामी म्हणून आपणाकडे मते मागण्यासाठी आल्यास त्यांना चपलेने मारून पळवून लावा, असे प्रक्षोभक विधान केले.
76 लाख मतदान.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे सांगताय, घोळ सांगताय ईव्हीएमचं. तर 76 लाख मतदानामध्ये किती बीजेपीचे किंवा महायुतीचे उमेदवार निवडून आले असतील, त्याचं काय कॅल्क्युलेशन आलं का समोर?
हे बघा, मी तेच म्हणतोय, जेव्हा इलेक्शन कमिशन आम्हाला म्हणतं की आमच्याकडे कोणताच डेटा नाहीये, तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचा आम्ही अर्थ कसा काढणार किंवा ते संशोधन कसा करणार, जर आम्हाला कोणीतरी आकडेवारी दिली तर? पण जर आम्ही जे प्रश्न विचारतो त्याच्यावरती जर इलेक्शन कमिशन म्हणत असेल की आमच्याकडे आकडेवारीच नाहीये, तर तुम्ही जो प्रश्न म्हणताय तो संशोधन मी नाही करू शकणार. जर माझ्याकडे ती माहिती आली तर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकेन काय झालंय. पण जेव्हा इलेक्शन कमिशन हे म्हणतं की आमच्याकडे माहितीच नाहीये, तर शून्य रिकाम्या उत्तरावरनं आम्ही काय संशोधन करणार आहोत?
सर, आता इलेक्शन मध्ये जे आहे धर्माच्या नावावर वोट मागायचं म्हणजे नियम नाहीये, परंतु सर्रासपणे म्हणजे बटेंगे तो कटेंगे हे याच्या विरोधात का
या आता मुद्द्यावरती या, ईव्हीएमच्या मुद्द्यावरती या, नंतर प्रश्न घेईन मी ते. आता ईव्हीएम वरती या, इश्यू डायव्हर्ट नाही होऊ द्यायचा.
मग आता ईव्हीएमचं जे आहे ना सर, तेच विचारतो मी. आता 76 लाखाचं जे आहे त्याच्यामधनं आता काय निष्पन्न होणार? आता हे म्हणजे सरकार स्थापन होऊन अनेक दिवस झालेले आहे, परंतु आता तुम्ही हा मुद्दा उचलून जन आक्रोश
हा मुद्दा आम्ही आत्ता नाही उचलला. आम्ही सगळ्यात पहिले, मी परत जसं भाषणामध्ये म्हटलं तसं 12 तारखेला, 12 डिसेंबर 2024 मध्ये बाळासाहेबांनी जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत महाराष्ट्राचे, ज्यांच्या अध्यक्षपदाखाली सगळ्या निवडणुका होतात महाराष्ट्रामध्ये, एस चोक्कलिंगम, त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये ही तीन माहिती मागितली होती. कारण आम्ही आत्ताही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की 5 वाजल्यानंतर 75 लाख हे 76 लाख हे मतदान झालंय असं इलेक्शन कमिशनचा डेटा सांगतोय. पण आम्ही त्याच्यावरती अजून माहिती मागितली की एकतर एका माणसाला मतदान करायला किती वेळ लागतो याचा ऍव्हरेज द्या, दुसऱ्या बाजूला 5 ते 6 मध्ये किती मतदान झालं हे सांगा. आणि तुम्हाला निवडणुकीचा नियम माहिती असेल तर जो माणूस त्या परिसराच्या आतमध्ये 6च्या आतमध्ये पोचतो, गेट बंद व्हायच्या आत पोचतो, त्याला एक टोकन दिलं जातं.
आणि ते टोकन घेऊन तो 6 नंतरही वोट करू शकतो. जो गेट बंद व्हायच्या आतमध्ये परिसरामध्ये आला आणि ज्याला टोकन मिळालं तो 6 नंतर वोट करू शकतो. तर असे किती टोकन तिकडच्या रिटर्निंग ऑफिसरनी वाटले किंवा तिकडचे बूथवरती जे अधिकारी होते त्यांनी वाटले, याची आम्हाला माहिती द्या. आता तुम्ही सोपा सोपा हिशोब करून सांगतो, एका माणसाला किती टाइम लागतो वोट करायला? 5 ते 6 मध्ये किती वोटिंग झालं आणि 6 नंतर किती टोकन वाटले, त्याच्यावरनं किती वोट झाले, ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज बांधू शकता की हा 75 लाख खरा आकडा आहे की नाही, बरोबर? पण ते म्हणतात की आमच्याकडे कोणतीच माहिती नाहीये. तर त्याच्यामुळे आम्हाला हा संशय पडतो की 75 लाख मतं एक्स्ट्रा आली कुठनं, ती गेली कोणाकडे, ती दिली कोणी? आणि जोपर्यंत हा खुलासा होत नाही तोपर्यंत तुम्ही असं कसं म्हणता की तुमची डेमोक्रेसी ही ट्रान्सपरंट आहे किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे? जर अशा घटना होत असतील तर प्रामुख्याने आम्ही म्हणू की इकडे चिटिंग होतीये आणि ही फसवणूक करून भाजपची सरकार आली. त्याच बाजूने आता बघितलं असेल तर मंचावरती मरकतवाडीचे सरपंच होते. मरकतवाडीच्या सरपंचांनी ओपन चॅलेंज दिला होता सरकारला की आम्ही बॅलेट पेपर वरती घेऊन दाखवतो आणि तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की तुमचा जो निकाल आलाय तो 100% उलटा कसा लागलाय. त्याच्यावरती सरकारने त्यांना म्हटलं आणि तिकडच्या प्रशासनाने त्यांना सांगितलं की असं बिलकुल चालणार नाही. उलटा त्यांना सेक्शन 144 लावू, गावात जमावबंदी करू, फायरिंग करू अशा धमक्या देऊन त्यांना पळवून लावले. तर ही गळेचेपी नाहीये तर काय? आणि ह्याच्यावरनं आम्ही म्हणतो की ठामपणे म्हणतो की याच्यामुळे आम्हाला वाटतं की चिटिंग झाली, गेम झालाय आणि हे सरकार जे आले ते फ्रॉडनी बसलेलं आहे.
नाही, तुम्ही काँग्रेसला आव्हान करताय तुमच्या तुमच्या लढ्यामध्ये या म्हणून, तर काय त्यांच्याबरोबर काय म्हणजे चर्चा झाली का?
हे बघा, हे बघा, बाळासाहेब आंबेडकरांनी 16 जानेवारीला पत्र लिहिलं होतं ह्यांना मल्लिकार्जुन खरगेंना, जे अध्यक्ष आहेत. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की त्यांचा अध्यक्ष असा मुखवटा म्हणून बसलेत तिकडे. खरे भूमिका ज्या आहेत त्या राहुल गांधी घेत आहेत आणि मल्लिकार्जुन खरगे काहीच बोलत नाहीत. तर खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहितो त्यांना आम्ही त्यांच्याकडनं एक उत्तर तरी अपेक्षित ठेवतो. पण प्रॉब्लेम असा झालाय की मल्लिकार्जुन खरगेंना साईडला दाबून राहुल गांधींना एकतर्फा पक्ष चालवला असल्यामुळे
त्यानंतर निवडणूक आयोगाने 45 दिवसात डेटा डिलीट करावा. राहुल गांधींचं पत्र नेमकं काय होतं, आपल्या हाती आलेलं आहे का?
राहुल गांधींचं पत्र इंडियन एक्सप्रेसनी छापलंय, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती असलं पाहिजे.
पण काय त्याच्यामध्ये
ते माझ्या हाती आलं म्हणजे ते जग जाहीर छापले गेलेलं पत्र आहे.
आपण आशय काय होता त्यांचा?
ते तुम्ही वाचा, त्यांचं पत्र मी का सांगू तुम्हाला, वाचा जाऊन.